नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. अक्षय तृतीयाचा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, महाराष्ट्र दिनचा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मी नेहमीच तुमच्यासाठी खूप मस्त कलेक्शन घेऊन येत असते. आपल्या महाराष्ट्रीयनसाठी तर भरपूर ऑप्शन आहे आपल्याकडे Jalan Mega Mart मध्ये. जर तुम्हालाही कलेक्शन परचेस करायचं असेल तर जर तुम्हालाही कलेक्शन परचेस करायचं असेल तर एक वेळेस नक्की भेट द्या. भेट दिल्यानंतर तुम्हाला इथे महाराष्ट्रीयन टेस्ट प्रॉपर मिळून जातो. लोकांना हा भ्रम आहे की महाराष्ट्रामध्येच प्रॉपर कलेक्शन मिळतं पैठणीमध्ये, पण नाही, हा गैरसमज आहे. साडी जी बनते आपली Gujarat मध्ये बनते आणि प्रॉपर टेस्ट मिळतो महाराष्ट्रीयन पैठणीचा. जर तुम्हाला महाराष्ट्रीयन साड्या घ्यायची असेल स्वस्त दरांमध्ये, जे मुंबई, पुणे, नाशिकला मिळत नाही, येवलाला मिळत नाही, त्या प्रकारचे चांगल्या प्रकारचे रेट आणि चांगल्या प्रकारचे साड्या ओरिजिनल तुम्हाला मिळून जातं स्वस्त दरमध्ये. कारण की Surat माहेर घर आहे साडींचं आणि इथे जेही कलेक्शन बनतं साडींमध्ये ते टोटल इन हाऊस बनतं. Jalan Mega Mart सुद्धा आपलं इन हाऊस बनवलेले असं जेही कलेक्शन बनतं इन हाऊस बनतं, म्हणून तुम्हाला स्वस्त दरमध्ये महाराष्ट्रीयन साड्या मिळतात. त्याच्याऐवजी तुम्हाला साड्यांशिवाय इथे किड्स वेअर मध्ये मिळतं, मेन्स वेअर मध्ये मिळतं, लेडीज वेअर मध्ये मिळतं. लेहंग्यांचं कलेक्शन भरपूर सुंदर आहे आपल्याकडे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. पण तुम्हाला जर लेहंग्यांचं कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्की विजिट द्या, कारण की स्वस्त दरमध्ये सुंदर लेहंग्यांचं कलेक्शन मिळून जातं. पण इथे मी तुम्हाला लेहंगे नाही दाखवणार आहे, इथे मी तुम्हाला दाखवणार आहे साड्या. तर खूपच मस्त साड्या आपले येऊन गेले, नवीन स्टॉक आहे. जर तुम्हालाही बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवून घ्यायचं असेल तर भेट द्या. भेट देणं शक्य नसेल तर घरी बसून सुद्धा तुम्ही सीओडीच्या थ्रू मागवू शकता. तर वेळ न घालवता मित्रांनो, मी तुम्हाला आजचा व्हिडिओ स्टार्ट करते. लवकरात लवकर कलेक्शन दाखवायचं स्टार्ट करते. तर चला वळूया आपल्या कलेक्शनकडे, जे की खूपच मस्त आपला फर्स्ट वाला आर्टिकल राहून जाणार आहे. पाहू शकतात कलर अत्यंत सुंदर दुर्मिळ राहणार आहे. टोटल डिझाईनची जर गोष्ट केली तर पाहू शकतात अत्यंत सुंदर आपली इथे डिझाईन वर्क येऊन गेलेला आहे. पल्लूवरती तुम्ही पाहू शकता अत्यंत सुंदर बर्डचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे. अत्यंत सुंदर सिरोस्कीचं काम केलं गेलेलं आहे आणि टसल सुद्धा तुम्ही पाहू शकता खूप मस्त क्यूट राहणार आहे. ऑल ओव्हर साडी तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, कलर एकदम डिफरंट आहे राहणार आहे. आणि बॉर्डरची जर गोष्ट केली तर पाहू शकतात पूर्ण बर्ड्सचं काम केलं गेलं, सिरोस्कीचं डायमंडचं सुंदर काम आपल्याला दिस बघायला मिळत आहे. तर पाहूया आणखी दुसरा एक वेगळा कलर. तर पाहू शकता खूप मस्त आपला एक वेगळा कलर येऊन गेलेला आहे बनारसी सिल्क वरती. तर पाहू शकतात बनारसी वरती एक मस्त आर्टिकल आपलं येऊन गेलेलं आहे. खूप सुंदर मस्त आपला कलर दिसायला बघायला मिळत असेल. पूर्ण बॉर्डर आपण पाहू शकतात अत्यंत सुंदर आहे. डिझाईन जर डिझायनर साड्या जर तुम्हाला घ्यायची असेल तर Jalan Mega Mart मध्ये या आणि हे साड्या तुम्हाला डायरेक्ट कंपनीची रेट मध्ये तुम्हाला मिळून जातात. सुंदर सुंदर कलर आणि ट्रेंडी साड्या तुम्हाला पाहायला मिळतात स्वस्त दर मध्ये. तुम्हालाही जर बिझनेस ओपन करायचा असेल, तुमच्या व्यवसायामध्ये या प्रकारच्या साड्या घ्यायच्या असेल तर बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी Jalan Mega Mart. तर पाहू शकता एक मस्त कलर कॉम्बिनेशनची साडी मी तुम्हाला दाखवत आहे. रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन खूपच मस्त आपलं राहणार आहे. तुम्ही इथे पदर सुद्धा पाहू शकता, खूप मस्त आपलं येऊन गेलेला आहे. आणि ऑल ओव्हर साडीची जर गोष्ट केली तर अत्यंत सुंदर आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता टोटली हेवी आपली दिली गेलेली आहे. जरीचं पूर्ण ओरिजिनल काम केलं गेलेलं आहे. मस्त कलर याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार. टोटल सहाचा सेट तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन तुम्हाला जर पाहायचं असेल घरी बसून तर व्हिडिओ कॉलची थ्रू आपण पाहू शकतात घरी बसून. याच्यापेक्षा जास्त कलेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ कॉल करा, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून घ्या. तर चला वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे. पाहू शकतात लग्न सीझन साठी आणि हळदीच्या समारंभासाठी या प्रकारचे कलेक्शन तुम्ही तुमच्या शोरूम मध्ये ठेवा, तुमच्या दुकानामध्ये ठेवा, नक्कीच तुम्हाला प्रॉफिट मिळून जाणार. तर पाहू शकता फ्लावरचं पूर्ण सुंदर काम केलं गेलंय, जरकनचं पूर्ण डायमंडचं काम केलं गेलंय, टसल्स ही खूप आपले सुंदर राहणार आहे. पूर्ण बॉर्डर सुंदर सिरोस्कीचं डायमंडचं राहणार आहे. अत्यंत सुंदर कलर्स तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहेत. तर वळूया आणखी एक मस्त चॉकलेटी कलर कडे. पाहू शकता अत्यंत सुंदर आपला चॉकलेटी कलर इथे येऊन गेलेला आहे.
पदर पाहू शकतात, पूर्ण सर सिरोस्कीचं काम केलं गेलं आहे. जरीचं पूर्ण ओरिजिनल काम तुम्हाला पाहायला मिळत मिळत आहे. पूर्ण सुंदर आपल्याला साड्या आज पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हे साड्या आवडले असतील तर तुम्ही मला डी नक्कीच करा, कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा. आणि जर तुम्हाला हे कलेक्शन घ्यायचं असेल तर सीओडी थ्रू तुम्ही घरी बसून सुद्धा घेऊ शकतात. छोटीशी लागत लावून तुम्ही तुमचा व्यवसायामध्ये अशा प्रकारच्या साड्या ठेवा, तुम्हाला नक्कीच प्रॉफिट होणार आहे. आणखी एक मस्त रिच पल्लूवाला तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे, पाहू शकतात. पूर्ण भरचक काम केलं गेलं आहे. पिकॉकचं तुम्ही एक पाहू शकता, खूप खूप मस्त इथे पॅटर्न दिलेलं आहे. बॉर्डर खूप सुंदर राहणार आहे. आपली सिरोस्कीचं डायमंडचं पूर्ण वर्क दिलं गेलेलं आहे. वेल पूर्ण साडीमध्ये येणार आहे. मित्रांनो, या प्रकारच्या साड्या तुम्हाला only on Jalan Mega Mart मध्येच मिळून जातात, स्वस्त दर मध्ये मिळून जातात. म्हणून मी नेहमी सांगत असते की तुम्ही एक वेळेस व्हिजिट द्या. व्हिजिट केल्यानंतर यापेक्षाही तुम्हाला जास्त साड्या पाहायला मिळतात. पाहू शकतात, अत्यंत सुंदर साड्या मी तुम्हाला नेहमीच घेऊन येत असते. आपला नवीन स्टॉक येऊन गेले. जर मित्रांनो तुम्हालाही हे साड्या हवे असतील तर डायरेक्टली तुम्ही व्हिजिट द्या. Surat स्टेशन पासून आपल्या एकदम जवळ दोन मिनिटाच्या अंतरावरती आपला आउटलेट आलेला आहे. तरी कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम असेल तर एक कॉल करा. पिक अँड ड्रॉपची सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. जास्त माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलाय, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर असेच कलेक्शन घेऊन मी नक्कीच हाजीर होणार आहे. तोपर्यंत स्वतःचं लक्ष ठेवा. धन्यवाद.